का तुम्ही पण शेतकरी आहे आणि कैचीद्वारे शेतीमध्ये किंवा फवारणी करून तण, हे तण बघू शकता तुम्ही किती तण आहे. आपण या तणामध्ये स्प्रेयर करून पण सुद्धा तण येऊन राहिलं तर कोणतं टेन्शन नका करू. याच्यामध्ये खूप टाइम वेस्ट होते आणि स्प्रेयर मारण्यामध्ये पण तुमचं पैसे आणि रोजी खूप जाते. त्याकरिता आज आपण घेऊन आलोय सुदर्शन Tur कटर. आपण घेऊन आलोय Tur कटर, बघू शकता तुम्ही किती इझिली आपलं हे तण जे आहे ते कटून राहिलं आहे. अशा प्रकारे आपण या जुगाड केला आहे. पाचशे ग्राम बॅटरीवरती, लिथियम बॅटरी म्हणता येईल त्याला, पाचशे ग्राम लिथियम बॅटरीमध्ये आपण या जुगाड केला आहे, जेणे की पाचशे ग्राम वेट असतो फक्त आपल्याला, नो टेन्शन. आपल्याला फक्त हे बॅगमध्ये टाकायचं आहे आणि पाठीवर घ्यायचं आहे. याच्याच्याने आपलं वेट खूप कमी होते. आणि याच्याबद्दल तुम्हाला सांगू इच्छितो, याच्यामध्ये पाच हजार चौदा हजार आर पी एमची मोटर, तुम्ही आवाज बघू शकता, तुम्हाला आवाज येत असेल तर अशा प्रकारे आपण जुगाड केलेला आहे. व यांनी काय होते, आपण यांनी तूर पण कापू शकतो, हरभरा किंवा सोयाबीन. आणि याचावाला जे लॅबमध्ये टेस्ट झाले याच्याद्वारे पंचवीस पर्सेंट आपलं अनुदान उत्पादन वाढते. Tur कटर आणि चण्यामध्ये जर आपण याची छटाई केली तर यांनी पंचवीस पर्सेंट आपलं मुनाफा वाढते आणि खूप चांगलं उत्पादन आपल्याला मिळते. याकरिता छोटे छोटे जे पीक असतो त्यांनी आपली वाढ न होत असतो, त्याची छटाई केल्याने पिकाची वाढ लवकर होतो आणि आपल्याला उत्पादन किंवा पीक वाढमध्ये खूप चांगला उत्पादन मिळतो. धन्यवाद शेतकरी.
जर आपण व्हिडिओमध्ये नवीन असेल मित्रांनो तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्याच्यामुळे आपल्याला आमची व्हिडिओ सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.